मोजे बेलगाव येथील कोमल वसंत भांगे त्यांचा असा आरोप आहे की एक नंबरची जी निवड आपण केलेल्या कॅन्डिडेटला सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकाहत्तर टक्के आपलं सॉरी बहात्तर टक्के गुण होते आणि आत्ताच्या दोन हजार पंचवीसच्या निवड यादीमध्ये त्यांना एक्क्याऐंशी पॉईंट सतरा टक्के असं गुण भेटलेला आहे केण्याचे आपल्याला अर्जाला डॉक्युमेंट जोडून दिलेले आहेत बारावीचे आम्ही ज्यावेळेस अर्ज घेतो त्यावेळेस त्याच्याबरोबर झेरॉक्स प्रति जोडून घेतो त्या प्रतीवर जे मार्क आहेत त्याप्रमाणे आपण लिस्ट तयार केलेली आहे पण ज्यावेळेस आपण त्यांची ॲक्च्युअल निवड करतो त्यावेळेस आम्ही त्यांच्या ओरिजनल डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केल्याशिवाय त्यांना ऑर्डर तामिल करत नाही आणि तेच आक्षेपाची पूर्तता करण्यासाठी आपण दहा दिवस गाव पातळीवर आणि आपल्या कार्यालयामध्ये याद्या डकवलेल्या आहेत काही जर आक्षेप असेल गावातील लोकांना त्या एक नंबरला जी निवड झाली त्याच्याखाली जे दोन तीन आहेत त्यांना जे काही आक्षेप असत तो आक्षेप नोंदवण्यासाठी आपण दहा दिवसाचा कालावधी दिलेला आहे त्याची आपण शहानिशा करूनच त्यांना आपण ऑर्डर देणार ओरिजिनल डॉक्युमेंट्स पाहूनच भले मनीषा भरत हे तीन नंबरचे कॅन्डिडेट असल्याच्या नंतर सॉरी त्यांचं ते, ते, बी एड झालेलं नसतं आपण त्यांना दोन गुण दिले बीएड न जर गुण असं काही करेक्शन असेल त्यांच्या रेकॉर्डला पाहून आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करून घेऊ जर झालं असेल या अगोदर त्यांचं आपण रेकॉर्ड पाहिलं होतं का त्यांच्या डॉक्युमेंट्स पाहून केलेलं आहे किंवा त्यात जर कॉम्प्युटर मिस्टिकने जर डी एडचे बी एडला मार्क पडले असले त्या दुरुस्त करण्यासाठी आपल्याला वेळ आहे हे या निवड याद्या तयार करत असताना कम्प्युटर ऑपरेटर म्हणून माणूस तयार करतो की डायरेक्ट कॉम्प्युटर याद्या तयार करतो नाही माणूसच तयार करतो माणूस चुकीचा पुतळा आहे चूक झाली तर आपल्याला दुरुस्त करण्यासाठी दहा दिवसाचा कालावधी दिलेला आहे दुसरं एक कॅन्डिडेट म्हणणं आहे की त्यांच्याकडं डी एड बी एडच्या व्यतिरिक्त कृषी असे अनेक डिप्लोमे केलेले असतात त्याचे त्यांना प्राप्त झालेले नाही तर जे आरमध्ये मध्ये बाकी डिप्लोमाला त्याला दिलेलं नाही जी आर मध्ये काय डी एड झालं असेल बी एड असेल पदवीधर असेल त्याला मार्क दिलेला आहे त्याप्रमाणे आपण त्यांना मार्क जर एखाद्याने शैक्षणिक डॉक्युमेंट आपल्याकडं भोगस म्हणजे डुप्लिकेट जर दिलेले असेल त्या आधारे जर गुणवत्ता आपल्याकडून प्राप्त करत जर असेल जर भविष्यामध्ये हे जर आपण सत्य पडताळणी जर केली आणि ते जर दुष आढळले तर आपण त्याच्यावर काही गुन्हे दाखल करणार आहात का आपण त्याच्यावर कारवाई नक्कीच कारवाई करणार

आणि ज्यावेळेस त्यांची निवड होईल त्यावेळेस आपण ओरिजन डॉक्युमेंट्स व्हेरिफाय करूनच त्यांची आपण ऑर्डर संबंधित कॅन्डिडेट जे आज तक्रार करते त्यांनी आपल्याकडे काय हरकत नोंदवलेली नो आहे का नाही त्यांचा तक्रार अर्ज आलेला आहे त्यांचा तक्रार अर्ज आपण निकाली काढणार आहेत सव्वीस तारखेच्या नंतर सव्वीस तारीख स्थार लास्ट आहे उद्याची त्यानंतर आपण निकाली काढणार एकूण या भरती प्रक्रियेमध्ये तालुक्यातून किती तक्रारी अर्ज आपल्याकडे आजपर्यंत झालेले आहेत तक्रारी अर्ज आपल्याकडे जास्त नाही आहेत दहा ते पंधरा गावांचे अर्ज आहेत आणि नॉमिनल तक्रारी जास्त काय सिरियस तक्रार फक्त बेलगावमध्येच जास्त तक्रारी आहेत बाकी ठीक आहे तक्रारी नाही आहेत अंगणवाडी सेविका भरती प्रक्रियेमध्ये खोटी कागदपत्र दाखल करून खोटी निवड यादी जाहीर केली असं आपण माननीय गट विकास अधिकारी केज यांना आताच निवेदन दिलेलं आहे तर नेमका कसा प्रकार घडला काय सांगेल त्याबद्दल आपण नमस्कार मी भांगी कुमल वसंत मोज्या बेलगाव येथील रहिवासी असून मी एकात्मिक सेवा अंतर्गत अंगणवाडीत केली भरती चालवली होती त्यामध्ये से अंगणवाडी सेविका आहे सर यासाठी अर्ज केलेला होता त्यामध्ये कॅन्डिडेट उमेदवार क्रमांक एक आणि दोन यांनी दोघच कागदपत्रे जोडून मला नोकरीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे नेमकं एक कोण आहे एक नंबरचे कॅन्डिडेट कोण आहे आशा सुखराव गुले यांना बारावीला जी म्हणजे दोन हजार बावीस तेवीसमध्ये मध्ये जी भरती करण्यात आली होती त्यांना बारावी बारावीच्या जे टक्केवारी जी आहे ती बहात्तर पॉईंट सतरा आहे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मध्ये जे राबवण्यात आलेले आहे अंगणवाडी सेविका पद क्रमांक एकला ला जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्यामध्ये एक्याऐंशी पॉईंट सतरा अशी झालेली आहे म्हणजे त्यांच्या बारावीच्या गुणवत्तेमध्ये जे आहे त्याच्यामध्ये तफावत आहे असं तुमचा आरोप आहे का बरोबर नंबर दोनचा कोण कॅन्डिडेट आहे मनीषा भरत फुले त्यांना किती दाखवली गुणवत्ता त्यांची बारावीची बरोबर आहे परंतु त्यांचं बीएड नसतानाही त्यांना बीएड चे मार्ग देण्यात संबंधित आपण काय हरकत नोंदवली काय या प्रकरणी हो मी ऑब्जेक्शन घेतलं होतं परंतु मॅडम सांगतात की आमचं नजर आम चुकीने नजर चुकीने झाला आपले बारावीला काय शैक्षणिक गुण आहे काय सांगाल तुम्ही डॉक्युमेंट असेल तर तुम्ही दाखवता का आमच्या कॅमेरे मला बारावीला एकोणऐंशी ना पॉइंट झिरो अठाशी टक्केवर पदवीला एकाहत्तर पॉइंट ब्याण्णव टक्के आहे डिप्लोमा आहे ह्याचे तर गुण मला देण्यातच आलेले नाहीत आय टी आय आणि डिप्लोमा माझ्या अदर क्वालिफिकेशन असतानाही मला एकही गुण देण्यात आलेला नाही त्याच्यानंतर आणखी काय काय आहे दाप। शिक्षण आय टी आय झालेला आहे कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामध्ये आणि ई एम एस सी आय टी देखील आहे माझी त्याच्यामध्ये मला शंभरपैकी सत्याऐंशी गुण आहेत आणि हे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनि युनिव्हर्सिटी नाशिकमध्ये मी थर्ड इयरला फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झालेले आहे इतकी शैक्षणिक गुणवत्ता आपल्याकडे अन्य डॉक्युमेंट असले हे आपल्याला कमी गुण दिलेत का संबंधित कार्यालयाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी हां जर आपल्याला आपण तक्रार केलेली आहे तक्रारीचं जर आपल्या बाजूने जर निकाल नाही जर लागलं तर या पुढे जाऊन आपण कसा लढा देणार आहे मला जर यावर योग्य ती कारवाई नाही केली तर मी आम्हाला नको शिव करणार